नमस्कार, Sarita's kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुमच्या घरी आता जर भाजीला काही नसेल तरीसुद्धा तुम्ही अगदी पोट भरून जेवण करू शकता. सकाळच्या नाश्त्यासाठी हा पदार्थ बनवू शकता, मुलांना टिफिनला देण्यासाठी बनवू शकता. झटपट बनवून तयार होतो, चवीला जबरदस्त लागतो आणि पोटभरीचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता यामध्ये 1.5 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. पीठ मी स्वच्छ चाळून घेतलं आहे आणि गव्हाचं पीठ मोजून घेण्यासाठी मी या ठिकाणी मोठ्या आकाराची वाटी वापरली आहे. तुम्ही रेग्युलर साईजची जी आमटीची वाटी असते ती वापरली तरी चालेल. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलाय. ओवा तळहातावरती घ्यायचा आणि चोळून म्हणजे क्रश करून या पिठामध्ये घालायचा, म्हणजे त्याचे फ्लेवर्स छान खुलून येतात. 1 चमचा बडीशेप घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य आपण पिठामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे मी सर्व साहित्य पिठामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये लागेल असं पाणी घालायचं आणि आपण चपातीसाठी मळतो अगदी त्याच पद्धतीचं आणि त्याच कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. एका वेळी जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. तर इथे मध्यम सैलसर किंवा आपण चपातीसाठी मळतो अगदी त्याच कन्सिस्टन्सीचं पीठ मी मळून घेतलं आहे. छान असा गोळा तयार झाला आहे. आता याच्यावरती एक अर्धा चमचा तेल सोडायचं आणि हे तेल या मळून घेतलेल्या गोळ्याला सर्व बाजूनी लावून घ्यायचं. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पीठ एक 10 मिनिटं किंवा यामध्ये भरण्यासाठी जे आपण स्टफिंग तयार करणार आहे ते स्टफिंग बनवून तयार होईपर्यंत भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता आपण स्टफिंग तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. आपण या ठिकाणी पोटभरीचा, चवीला चमचमीत आणि भन्नाट असा कांद्याचा पराठा बनवतोय. आता या कांद्यामध्ये आपण काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर जी तिखटाला कमी असते, 1 चमचा धणे पावडर आणि 1 चमचा आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर नक्की घाला, स्किप करू नका. यामुळे या पराठ्याला चव खूप छान येते, पराठा छान चटपटीत लागतो. त्यासोबतच 1 चमचा लसूण मी खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतला आहे, तो लसूण घालायचा. आणि इथे मी 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्यासुद्धा घालायच्या. त्यासोबतच बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीरही घालायची. आता आपण यामध्ये हिरवी मिरची वापरली आहे, त्यामुळे लाल मिरची पावडर तुम्हाला स्किप करायची असेल किंवा नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल, पण हिरवी मिरची नक्की घाला. हिरवी मिरची अजिबात स्किप करू नका. त्यानंतर आता यामध्ये एक टीप सांगते, जर हा कांद्याचा पराठा तुम्ही लगेच बनवणार असाल तरच यामध्ये मीठ घाला. जर हा कांद्याचा पराठा तुम्हाला एक अर्ध्या तासानंतर 15-20 मिनिटांनंतर बनवायचा असेल तर मीठ तुम्ही जेव्हा हा कांद्याचा पराठा बनवायला घ्याल तेव्हाच घाला. मी हा कांद्याचा पराठा लगेच बनवणार आहे, त्यासाठी मीठ मी याच वेळी यामध्ये घातलं आहे.
मीठ घातल्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात, छान एकजीव करून घेऊयात. जर हवं असेल तर हाताने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने चमच्याने मिक्स केलं तरी चालेल. तर इथे आपलं स्टफिंग म्हणजे सारणसुद्धा तयार आहे. सारण बनवून होईपर्यंत पीठसुद्धा छान भिजलं आहे. फक्त एक 10 मिनिटं हे पीठ मी भिजवून घेतलं आहे, कारण पीठ भिजवण्याआधीच मी कांदा चिरून घेतला होता. आता हे पीठ आपण एक अर्धा मिनिट अशा पद्धतीने मळून घेऊयात. तुम्ही पाहू शकता पीठ एकदम परफेक्ट भिजले, अजिबात हाताला चिटकत नाहीये. आता आपण पराठा बनवून घेऊयात. त्यासाठी सोबतच मी थोडंसं कोरडं पीठसुद्धा घेतलं आहे. आता मळून घेतलेल्या पिठातलं थोडंसं पीठ घ्यायचं आणि आपण चपाती बनवण्यासाठी जसा गोळा तयार करून घेतो तसाच तेवढ्याच आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे मळून घेतलेल्या पिठाचा मी गोळा तयार करून घेतला आहे. बाकीचं पीठ पुन्हा झाकून ठेवलं आहे. आता तयार केलेला गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि त्याची मध्यम आकाराची पारी किंवा चपाती लाटून घ्यायची. पारी जास्त पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. लागलंच तर पिठामध्ये ही पारी तुम्ही बुडवून घेऊ शकता किंवा वरून थोडंसं कोरडं पीठ भुरभुरू शकता आणि मध्यम जाडसर आणि मध्यम आकाराची अशी ही पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर इथे मध्यम जाडसर अशी ही पारी मी लाटून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात जास्त पातळ लाटली नाहीये, थोडीशी जाडसरच ठेवली आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण जे स्टफिंग म्हणजे सारण तयार करून घेतलं आहे ते घालायचं. तर एका वेळी मी 2 ते 3 चमचे इतकं सारण यामध्ये घालणार आहे. सारण घातल्यानंतर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याच पद्धतीने चौकोनी आकारामध्ये हे आपण लाटून घेतलेल्या पारीवरती पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी चौकोनी आकारामध्ये हे सारण पारीवरती पसरवून घेतलं आहे. एक 3 चमचे सारण मी यामध्ये भरलं आहे. सोबतच एका डिशमध्ये मी थोडंसं पाणी घेतलं आहे. आता लाटून घेतलेल्या पारीच्या ज्या कडा आहेत त्याला हे पाणी आपण थोडं थोडं लावून घेणार आहोत. पाणी सर्व बाजूनी लावून घ्यायचं. सर्व बाजूनी पारीच्या कडांना पाणी लावून झालं की आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने ही पारी दुमडून घ्यायची. पारी दुमडून आपल्याला या पारीला चौकोनी आकार द्यायचा आहे. त्याच पद्धतीने पारीच्या कडांना पाणी लावायचं आणि पारी दुमडून घेऊन चौकोनी आकार द्यायचा. कडांना पाणी यासाठी लावायचं कारण पारी व्यवस्थित चिटकून बसते, अजिबात उकलत नाही आणि पराठा लाटून घेताना फुटत नाही. तर इथे पारी मी दुमडून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता छान चौकोनी असा आकार याचा तयार झाला आहे. आता याच्यावरती दोन्ही बाजूनी थोडं थोडं कोरडं पीठ भुरभुरायचं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे अगदी त्याच पद्धतीने. आणि आता लाटण्याने हलक्या हाताने हे चौकोनी आकारामध्येच लाटून घ्यायचं. जास्त मोठ्या आकारामध्ये लाटायचं नाही, हलक्या हाताने लाटायचं आणि एकाच बाजूने लाटायचं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने.
तयार केलेली जी चौकोनी पारी आहे ती हाताने फिरवायची, ज्या बाजूने लाटायची आहे त्या बाजूने लाटून घ्यायची, पुन्हा हाताने फिरवायची आणि पुन्हा लाटून घ्यायची. मध्यम आकारामध्ये आणि थोडीशी मध्यम जाडसर ठेवूनच लाटून घ्यायची आहे. तर इथे वरून लागेल असं थोडं थोडं कोरडं पीठ भुरभुरत हा कांद्याचा चौकोनी पराठा मी लाटून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता पराठा अजिबात फुटला नाही, बाजूने सुद्धा त्याच्यातून कांदा किंवा कोणतेही मसाले बाहेर आले नाहीत. राहिलेले पराठे सुद्धा याच पद्धतीने बनवून घ्यायचे आणि हा लाटून घेतलेला पराठा आपण भाजून घेऊयात. तर इथे पराठा भाजून घेण्यासाठी मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला आहे. आता या तव्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे तव्याला तूप लावून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी पराठा भाजून घेण्यासाठी तेलाचा किंवा बटरचा वापरसुद्धा करू शकता. तर इथे मी तव्याला सर्व बाजूनी तूप लावून घेतलं आहे. तूप हलकंसं गरम झाले. आता हा लाटून घेतलेला पराठा तव्यावरती घालायचा. तर पराठा तव्यावरती घालताना सुरुवातीला लक्षात ठेवा, लाटताना जी बाजू खाली होती पोळपाटावरती तीच बाजू तव्यावरती सुरुवातीला घालायची आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने पराठा भाजून घ्यायचा. पराठा तव्यावरती घातला की गॅसचा फ्लेम हाय करायचा. हाय फ्लेमवरती म्हणजे मोठ्या आचेवरतीच हे पराठे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पराठा खालच्या बाजूनी हलकासा भाजला गेला की पलटी करायचा, दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचा. तर इथे पराठा दुसऱ्या बाजूने सुद्धा मी हलकासा भाजून घेतला आहे, पुन्हा पलटी करायचा. आता या पराठ्याला दोन्ही बाजूनी आपण तूप लावून घेऊयात. जसं मी सुरुवातीलाच सांगितलं, पराठे भाजून घेण्यासाठी तुम्ही तुपाऐवजी तेलाचा किंवा बटरचा वापरसुद्धा करू शकता, पण तूप लावून भाजल्यामुळे पराठ्यांची चव खूप जबरदस्त लागते, त्यामुळे शक्यतो तूप लावूनच पराठे भाजून घ्या. तर इथे दुसऱ्या बाजूने सुद्धा मी पराठ्याला तूप लावून घेते आणि आता मोठ्या आचेवरती हा पराठा अलटीपलटी करत दोन्ही बाजूनी छान खरपूस खमंग असा भाजून घेते. लक्षात ठेवा, सर्व पराठे भाजून घेताना गॅसचा फ्लेम हाय म्हणजे मोठाच ठेवायचा आहे, मीडियम किंवा लो फ्लेमवरती पराठे भाजून घ्यायचे नाहीत. तर इथे पराठा मी भाजून घेतला आहे. राहिलेले सर्व पराठेसुद्धा याच पद्धतीने लाटून भाजून घेऊयात. तर इथे सर्व कांद्याचे पराठे मी लाटून भाजून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम जबरदस्त असे हे कांद्याचे पराठे झाले आहेत. आपण जेवढं साहित्य घेतलं होतं त्यामध्ये 7 कांद्याचे पराठे सहज बनवून तयार होतात. आणि हे कांद्याचे पराठे बनवायला जितके सोपे आहेत तेवढेच खायला आणि चवीला जबरदस्त आणि भन्नाट लागतात. तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's kitchen Marathi ला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.